विजयपूर येथील सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त सुलेरजवळगे इथं विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
विजयपूर येथील ज्ञानतपस्वी श्री श्री सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे इथं विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी हुबळी मठाचे राजशेखर शिवाचार्य महास्वामी यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते श्री सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी उपसरपंच नागनाथ पाटील, सोसायटीचे चेअरमन रविकांत बगले, स्वामी समर्थ सूतगिरणीचे संचालक बसवराज बाके, परमेश्वर अष्टगे, रामचंद्र इंगळे, विठ्ठल निंबर्गी, सिद्धाराम बाके, सिद्धय्या स्वामी, चंद्रकांत बाके, प्रकाश पुजारी, सिद्धरामप्पा बगले, गुरुपाद बगले, शिवानंद बगले, कुमठ्याचे माजी उपसरपंच लक्ष्मीपुत्र हल्लोळी, सुरेश बगले, कलगोंडा बिज्जर्गी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी मनोगत व्यक्त करताना हुबळी मठाचे राजशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांनी मानव कल्याणासाठी आणि मानवातील अज्ञानपणा दूर करण्यासाठी श्री सिद्धेश्वर महास्वामीजींनी आपलं सर्वस्व अर्पण केलं. ते आधुनिक जगातील महान संत होते अशी भावना व्यक्त केली.
ಯಾಕಂದ್ರೆ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ಬಹಳಷ್ಟು ಪ್ರತಿಯೊಂದು ಮನು ಮನ ಮಾನವ ಕುಲಕ್ಕೆ ಮಾರ್ಗದರ್ಶಕರಾಗಿ ಅವರಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಯಾವ ಅಜ್ಞಾನವನ್ನ ದೂರ ಮಾಡೋ ಸಲುವಾಗಿ ಸತತ ತಮ್ಮ ಇಡೀ ಶರೀರವನ್ನೇ ಸಮಾಜಕ್ಕಾಗಿಯೇ ಅವರು ಮುಡುಪಾಗಿಟ್ಟಾಗ ನಿಜಕ್ಕೂ ಕೂಡ ಅವರ ಜ್ಞಾನ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಸಮರ್ಪಿತವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ವಾಣಿ. ಅದು ಶಿವನ ವಾಣಿಯಾಗಿತ್ತು. ಜನ ಅವರ ಮಾತುಗಳನ್ನು ಕೇಳಿ ತಮ್ಮ ಸಂಸಾರದೊಳಗೆ ಬದಲಾವಣೆ ಆಗ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ಕೂಡ ಅವರ ವಾಣಿಯೊಳಗಿತ್ತು. ಅದಕ್ಕೆ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಏನಪ್ಪಾ ಅಂತಂದ್ರೆ ಪ್ರಥಮ ಪುಣ್ಯಾರಾಧನೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನ ಸುಲೇರ್ ಜವಳಿಗೆಯ ಸಮಸ್ತ ಎಲ್ಲಾ ಸದ್ಭಕ್ತಾದಿಗಳು ಬಹಳ ಭಕ್ತಿ ನಿಷ್ಠೆಯಿಂದ ಹುಬ್ಬಳ್ಳಿಯ ಕಾಶಿ ಶಾಖಾ ಮಠದ ಗುರುಗಳನ್ನ ಕರೆಸಿ ಇವತ್ತ ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಪುಣ್ಯಾರಾಧನೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಬಹಳ ವೈಭವ ವೈಭವದಿಂದ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ನೀವೆಲ್ಲ ಆಚರಣೆಯನ್ನು ಮಾಡಿರಿ. ಅವರು ಸುದೀರ್ಘವಾಗಿ ಅವರ ಆತ್ಮ ಸದಾವ ಕಾಲ ಶಿವನವರ ಆತ್ಮಶಾಂತಿಯನ್ನು ಕೊಡ್ಲಿ ಹೀಗೆ ಹಾರೈಸಿ ಇವತ್ತಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ.